नमस्कार नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये.
हो, गोरं दिसतंय हो.
अरे लाईटचा उजेड दाखवतोय. तर आता आम्ही आहे रिक्षामध्ये आणि पाऊस पडतोय, त्याच्यामुळे खाली करावं लागेल. आणि खाली केल्याच्या नंतर आपण तुम्हाला मेट्रो स्टेशनला गेल्यानंतर ब्लॉगची ओरिजिनल सुरुवात करू.
मला टाकलं.
आरू the fashion influencer. काय यार, जायचं कुठं ते तरी सांग पहिल्यांदा.
मेट्रोनी जायचं.
हम्म.
माझ्यासारखी एक्सायटेड मीच असेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन.
नवीन व्हिडिओ मध्ये.
तर आज आम्ही आराध्याला आणि आर्यनला घेऊन चाललेलो आहे फिरायला, Dagdusheth ganpati बघायला. आणि असल्या पावसाच्या पाण्याचा ही पोरगी आलेली आहे आमच्या सोबत. काय वाटतंय,
किती चिखल झालाय, आता दर्शन व्हायला पाहिजे.
दर्शन होईन का?
होईल ना, आज पाऊस आहे, गर्दी नसणार.
आणि अर्जुन बघा सुट्टा बुट्टा, पांढरा शर्ट, ब्लॅक शर्ट, आणि आराध्या पण ब्लॅक व्हाईट.
चप्पल नाही, काय करू?
ज्याचा ज्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे त्याला विचारा की.
आणि अरे हा, आणि आज
माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मला पहिले विचारलं पाहिजे का नाही?
ही पहिल्यांदा फर्स्ट टाइम प्रीती आज मेट्रोनी जाणार आहे.
एवढ्या तोंडापुढे घेऊ नका ना माझ्या.
तर पहिल्यांदा जाऊन आपण तिकीट काढूयात. चला. हं. तुमचं तुम्ही घेतलं ना माझी? हम्म, माझी माझ्याकडे हॅलो.
हम्म, आलं आलं. प्रवेश बंद मग तिकीट.
ते माग राय जरा, माग उभी.
झालं की झालं की ग्रीन लाईट आली तिथं.
कुठं झालंय? आलती का?
हा.
नाही येते.
नीट ठेवू ना.
हा,
अरे हम्म.
मलाच का असं झालं मग?
अरे तू नवीन आहेस, फ्रेशर आहेस तू, फ्रेशर आहेस.
हा, ग्रीन लाईट आलती आधी वहिनी, ग्रीन लाईट आलती.
आलती का? माझं पण नाही झालं, मी पण हा.
तुम्ही जेव्हा म्हणले ना मागं राहावा तेव्हा.
अरे पाचका झाला. अरे बाप, आनंदाचा दिवस माझ्या. कसं वाटतंय? मोठेपणा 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 कसा बांधला. तोंड बघा लाल झालंय कसलं. आर्यन तोंड लाल झालंय इथं. अरे रे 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 रे, इज्जत रे, इज्जत रे. चलो उधर जाने का अपने को.
त्या पलीकडच्या साईड.
ते बघा आता आराध्या, आराध्या. हा, ओ हो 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 हो. हा.
जरा समजून घ्या, नवीन आहे.
अरे कैसा रे कैसा,
बसा, मला पकडा, मला पकडा.
तिथनं उतरताना मजा येते.
पकडा पकडा. आराध्याकडे कॉन्फिडन्स काय यार.
ते ते सीएमसीत राहते.
अशा तऱ्हेने आपण आलेलो आहे वरती. कुठे आलेलो आहे आपण?
वरती. मी मुद्दाम नाही करत आहे, पण मला का काय माहिती, मला कसं तरीच होत.
अहो तुमच्यापेक्षा ती आजी चांगली चाललेली.
मी आली ना मुंबईमध्ये पण गेलती ना, मी तिथं असं.
चलो चलो चलो,
आम्ही
बाय बाय. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आहे मंडई मेट्रो स्टेशनला. आता इथून आम्ही वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, म्हणजे जास्त नाही लांब चालत जायचं आम्हाला. एक किलोमीटरच्या अंतरावरती दगडूशेठच्या गणपतीचं मंदिर आहे. जमलं तर आम्ही रिक्षा बुक करू, नाही तर आम्ही आता चालत जाऊ. काय करायचं, चालत जायचं का?
चालतच जाऊया.
तर बघूया. ठीक आहे चला,
बघितलं का काय सांगितलेलं मी?
आम्हाला चालत जायचं आहे ना, तर तुम्हाला चालत जायचंय.
मग त्याच्यावर
हलकडांनो तुम्हाला काय ते शिडीवर ना पैसे दिले, ते एकवीस रुपये दिले त्या एका माणसाचं, तुम्हाला शिडी पण पाहिजे बाई.
त्याच्यावर जायचं.
चालत चला,
आधी कोण म्हणलं चालत जायचंय? ए एस्केलेटर
चालत जायचं रे, चालत. हा त्यांनी आपले एकवीस रुपये मध्ये तुम्हाला फुकट पण द्यायचं.
ग बसा, रस्ता चुकला. नाही नाही, रस्ता चुकला, रस्ता चुकला म्हणून तुम्ही तसं करताय.
रस्ता बिस्ता काय चुकत नाही आपला.
हा
अरे व्यायाम होतो रे, शरीराचा व्यायाम होतो. हा गेली गेली.
गेली का? वहिनी
अरे एका जागेवर
चढली का नाही नीट ह्यावेळेस?
ह्या वेळेला नीट चढते का नाही?
शिक्षण शिक्षण प्रेशर आहेस अजून काय रे?
हा.
हा आणत जावं ना.
ए सांग ना तू शिकन का नाही परत हळूहळू?
काय? हा असं काय?
तुला तर सवयच आहे ना?
हा
हा, मेट्रो स्टेशन तुझं आहे ना? हो बरोबर बरोबर. हो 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 काय?
आता आम्ही तुळशीबागेत आलोय, पण तुळशीबागेत नेहमी सारखी तर गर्दी अजिबात नाहीये, सगळं मोकळं आहे. इथून सरळ गेलो की दगडूशेठ येते.
हा, आम्ही लास्ट टाइम इथे एक ब्लॉग केला होता दिवाळी स्पेशल, काय काय भेटतं. आता ह्यावेळी गणपतीचं पण आलेलं आहे, पण गणपतीला पण आपण एक ब्लॉग बनवू, काय काय आलेलं आहे सामान, बरंच सामान आलेलं आहे. आणि ही कार्टून आराध्या
कार्टून
बघू शकताय, नवीन बॅग वगैरे आलेले आहेत, कानातले पण आलेले आहेत. ते जे की आपल्याला घ्यायचं नाही, आपल्याला फक्त दर्शन घ्यायचं आहे.
पण नेहमी सारखी एवढी गर्दी नाही वाटत.
हा ओय होय.
ते असं असं दाबलं ना त्याशी कानवर होत त्याचे.
राम नाम भजले राम नाम सुख.
अशा प्रकारे आम्ही गणपतीच्या मंदिराबाहेर पोहोचलेलो आहे. गर्दी खूप आहे. बघूया आपल्याला आतनर लाईन दर्शन भेटतंय का. भेटलं तर चांगलंच आहे, नाही तर आपल्याला मुखदर्शन घ्यावं लागेल. सगळे लोक मुखदर्शनच घेतात त्या साईडला. बॅक साईडला एंट्रीलाच खूप जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळे आपण मुखदर्शनच घेऊयात.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम.
इथं गर्दी खूप जास्त आहे आणि आता पावसाचं पण वातावरण झालंय, त्यामुळे आम्ही इथं ना फक्त मुखदर्शन घेतलंय, आम्ही जवळ गेलोच नाही.
मूड ऑफ नाही ना झालं?
हा
मूड ऑफ नाही ना झालं? अरे गर्दी किती आहे, ते चेंगरा चेंगरीत जाण्यापेक्षा बाहेरनच बरं आहे ना.
मुखदर्शन घेतलं ना माणसाचं. दादाजी माझे टकलर झाले.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
तिकडे मग गरम गरम आहे.
<laughs> आपल्याला काहीच नाही.
नाही ना, खाऊन मोकळे झाले.
खाऊन झाले सांगा की.
लाईफ मधला सगळ्यात एक्सपेन्सिव्ह वडा खाल्लाय आज, सगळ्यात एक्सपेन्सिव्ह. तू खाल्लायस काय याच्यापेक्षा जास्त एक्सपेन्सिव्ह वडा?
हा नाही नाही खाल्ला अजून.
साबुदाणा वडा. तू?
पहिलाच आहे.
<laughs> आता जस्ट आम्ही थोडासा नाश्ता केलेला आहे, म्हणजे साबुदाणा वडे खाल्लेले आहेत.
सगळ्यात महागडा नाश्ता केलेला आहे आणि वडा तर अजिबात चांगला नव्हता.
आणि आता आम्ही चाललेलो आहे शनिवार वाड्याकडे चाललेलो आहे. तर त्या साईडला गेले की शनिवार वाड्याचं गेट लागतं आणि इथं समोर दिसतोय आपला लाल महाल आहे, तुम्ही बघू शकता. तिथं पण गर्दी आहे, पण आपण शनिवार वाड्याकडेच जाऊयात. छोटे छोटे दुकानं लागलेले तर ट्रॅफिक जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला ब्लॉक करता येत नाही इथं.
एवढ्या पावसात फिरायला येण्याची काय आता ऊन पडायला पाहिजे.
हाऊस होते म्हणून आलो, पण काय सगळा पचकाच झालाय.
हम्म. नाही पण मग अशी किती मग छान ऊन पडलं होतं. इथं बघा ना आता किती झालं.
आता आम्ही शनिवार वाड्याच्या आतमध्ये आहे, पण काय सगळ्या पावसानं आमचा घोटाळा केलाय, चोंबाळा केलाय. पण
मस्त ऊन पडलं होतं माहितीये का मग अशी आम्ही जेव्हा मेट्रोत होतो ना तेव्हा ऊन पडलं होतं ना, आता बघा
येईल रे कमी.
जर असा थांबू दे.
विहीर आहे
हम्म.
त्याला, दिवळ्या पण आहेत. मला वाटतं ते पक्ष्यांना राहायला गेला असतील बहुतेक.
हा काय माहित नाही.
हा ते हे केलंय.
हम्म तर असा काहीसा शनिवार वाड्याच्या आतील नजारा आहे, तुम्ही बघू शकता. वरती लोक चालतात आणि आम्ही खाली चालतो याड्यासारखं, म्हणजे याड्यासारखं नाही, पडतोय पण धपाधप <laughs> पडलेले पोरगी बघा, दर
आणि पडतोय पण. हे हसू नका तिला, कुणी हसू नका, रडत ती.
लागलं जखम वगैरे काही झालेली नाही, पण पोरगी पडली.
कोणी नाही बघितलं अर्धे तुला.
कोणी नाही बघितलं.
आता ह्या साईडला पण काय बरेच अवशेष आहेत. आपण ब्लॉगमध्ये फक्त शनिवार वाडा एक्सप्लोअर करतोय, आपण काय बाकीचं काय बघत नाही बसत. आपण फक्त थोड्या थोड्या गोष्टी बघायच्या आहेत आणि आपल्याला अजून पण कुठेतरी फिरायला जायचंय. तर हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्यासाठी आपण पटपट बघू, आहे ना?
हम्म.
हा.
कुठून पण पडू शकतो.
फ्लिप फ्लॉप आला.
हे काय हे मला कळलं.
तिथं काय आहे? तिथं बाथरूम असेल, इथं तिथं बाथरूम असेल, पाणी टाकून बाहेर आले ते तिथनं बाहेर. पण इकडं काय आलं नाही होतं.
हे अर्ध वॉटरफॉल.
तर आता आम्ही आलो होतो जुन्या बाजारात आणि हे आम्ही परचेस केलं, ह्या आर्यनला पाहिजे होतं. आणि गेस करा हे आम्हाला कितीला भेटलं? हे आम्हाला फक्त भेटलं दोनशे वीस रुपयाला आणि मार्केटमध्ये जी प्राइस आहे पाचशे रुपये. म्हणजे पैसे वेस्ट नाही गेले आपले, प्रॉफिट झाला काहीतरी. जरा एवढा लांब चाला देण्याचा काहीतरी फायदा झाला.
हा, प्रॉफिट झाला.
आणि ॲज युजल अर्धे थकलेले चालून, प्रीती पण थकले.
आम्ही थक चालून नाही थकलो, आम्हाला तुळशीबाग बोलत बाजारात घेऊन आले.
आम्हाला तुळशी बागेत जायचं होतं.
इकडे बघू शकता जिमचं पण सामान भेटतं, पण आपल्याला जे काही घ्यायचं नाही. आणि एक आपल्या समोर एक दिसते ती गाडी बघू शकता तुम्ही, जुन्या काळातली गाडी बघू शकता तुम्ही, जुन्या काळातली गाडी. आणि हे आपल्या समोर बघता ते सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन. आता आपल्याला तिकडे जायचं आहे.
चालून जायचंय.
तर चला मग आपण जाऊया आता सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन.
<laughs>
आता आपण सिव्हिल कोर्टच्या मेट्रो स्टेशनला आलोय. आपण तिकडून सगळं फिरत फिरत आलो, त्यामुळे आप- आता ह्या स्टेशन पासून तिकीट काढून आपण जाणार पीसीएमसी.
हा, बरं, त्याच्या पुढचं स्टेशन ना.
सगळं माझ्याकडेच दिले.
उपवास उपवास.
अगं चुकून शेवट.
आज गर्दी बघा काहीच नाहीये, बऱ्यापैकी मोकळं आहे सगळं.
आपण सगळ्याकडे फिरून आल्यानंतर मग ऊन आलंय.
म्हणजे
आपण सगळीकडे फिरलोय तेव्हा फिरत बोलायला लागलं जास्त.
मेट्रो वर आहे. हा काय बोलली?
सगळीकडे फिरून आल्याच्या नंतर ऊन आले. मग अशी चांगलं आपण फिरत होतो तेव्हा पाऊस पडत होता. बाय the way, माझा एक्सपिरियन्स सांगते आता मेट्रोचा पहिला.
आवाज आवाज ब्रेक कमी जास्त होत असेल.
घरी गेलो सांग, घरी गेलो, घरी गेलो.
माझा पहिला मेट्रोचा एक्सपिरियन्स सांगते.
माग बघ, घोडा बघ.
तो काय बघतोच की आपण. एक्सपिरियन्स म्हणजे माझा कसा तुम्हाला सांगते, एम्बॅरेसमेंट जराशी झाली. पहिल्यांदा काय झालं, माझं तिकीट, सगळ्यांचं तिकीट तिथं ते ग्रीन झालं, पण माझंच झालं नाही. मग मी आपली कशी चालली, जराशी एम्बॅरेसमेंट झाली थोडीशी, परत नाही काय एवढं.
तर
आला काय? आता आम्ही अं, चाललोय घरी, झालंय आम- तर आता आम्ही घरी आलेलो आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत. दिवसभर इकडं तिकडं फिरून आता मामाच्या घरी आलोय. थोड्या वेळाने आता आम्ही आमच्या इकडे जाणार आहे. आणि माझा पहिला मेट्रोचा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तोंडानं बघू शकताय पोरगी बोर झाली आमच्या बरोबर.
तरी पण आम्ही तिला परत परत नेणार, कुठं जायचं म्हणलं तरी तिला बोर करणार.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा,
भेटू पुन्हा नवीन असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
बाय. आता आपण सिव्हिल सिव्हिल कोर्ट ना, अरे थांबा.
हम्म.
आता आपण सिव्हिल.